सर्वत्र मातृदिन मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. याच दरम्यान एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. अठ्ठ्याऐंशी वर्षांच्या विद्यादेवी आग्रा येथील कमलानगरच्या रहिवासी आहेत. त्यांना चार मुलं असून चौघेही करोडपती आहेत. प्रत्येकाकडे आलिशान बंगले, नोकर, महागड्या गाड्या आहेत. मात्र कोणाच्याही घरात आईसाठी जागा नाही. विद्यादेवी गेल्या दोन वर्षांपासून आग्रा येथील रामलाल वृद्धाश्रमात राहत आहेत. विद्यादेवी या आग्रा येथील प्रसिद्ध नेत्र रुग्णालयाचे संस्थापक गोपीचंद अगरवाल यांच्या पत्नी आहेत. गोपीचंद यांची गणना शहरातील अब्जाधीशांमध्ये होते. चारही मुलांना त्यांनी स्वतःच्या पायावर उभं करून सर्वांची लग्न लावून दिली. चौदा वर्षांपूर्वी गोपीचंद यांचं निधन झालं. त्यानंतर विद्यादेवी यांचं आयुष्य बदलू लागलं. मुलांनी मालमत्ता वाटून घेतली आणि वृद्ध आईला एकटं सोडलं. विद्यादेवी म्हणतात की देवाने असं कोणासोबतही होऊ देऊ नये. पूर्ण कुटुंब असूनही वृद्धाश्रमात राहावं लागतंय. गेल्या दोन वर्षांपासून कोणीही त्या जिवंत आहेत की नाही हे देखील पाहिलेलं नाही. दहा वर्षांपासून दोन मुलांशी बोलले नाही. कधी कधी नातू येतो आणि फक्त पाच हजार रुपये देऊन निघून जातो. विद्यादेवी यांनी देवाने अशी मुलं कोणाला देऊ नयेत असं म्हटलं आहे. लग्नानंतर मुलं बदलली, सूनही योग्य काळजी घेत नाही, शिव्या देते. एक मुलगी आहे, तिनेही पाठ फिरवली आहे. नातवंडाचे चेहरे पाहण्याची इच्छा असते. आता शरीरही सहकार्य करत नाही. अलीकडे पडल्यामुळे माझ्या हाताला पायाला दुखापत झाली आहे असं त्यांनी म्हटलं. विद्यादेवी आता परिस्थितीशी जुळवून घेत आहेत. त्यांनी वृद्धाश्रम हे आपलं घर म्हणून स्वीकारलं आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.